तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात माझ्या मागे कृषी प्रदर्शन आहे. चला तर मग आपण त्याच्यामध्ये जाऊया.
तर मित्रांनो, हे बघू शकता कृषी प्रदर्शनमध्ये असे ट्रॅक्टर आले आहे, 4x4 आहे. हे JCB पण आले आहे. हे बुल कंपनी JCB आहे. ट्रॅक्टर आर्चर्ड कंपनी ट्रॅक्टर आहे. हे बघू शकता तुम्ही, सोलर पॅनल शेतकऱ्यांसाठी विजेसाठी खूप असं उपयोगी पडतात.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 3D मध्ये असे गाय आणि वासरू आहे. तिकडं देवणी जातीचे बैल आहे, देवणी व नागोरी जातीचे बैल आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर असं कृषी प्रदर्शन आहे. ही आपली महाराष्ट्राची खिल्लार बैलजोडी आहे. तर मित्रांनो, तुम्ही आवर्जून अशी बैल सजवावे बैलपोळ्यासाठी.
तर तुम्ही वडांग येथील कृष्णा टेलर इथून अशा प्रकारचे टारल्या तुम्ही बनवू शकता. येथे यांचा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सुंदर अशा प्रकारची टारल्या बनवलेल्या आहे, त्या पाहिजे त्या कलरमध्ये आपल्याला हे बनवून देतील. या नंबरवर संपर्क करा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात शेतीसाठी उपयोगी पडणाऱ्या औषधांची माहिती हे तुम्हाला देऊ शकतात. हे बघू शकतात, छोटं शेतकऱ्यासाठी फवारणीचं मशीन आहे. शेतकऱ्याला पंप खांद्यावर घेऊ लागू नये म्हणून हे मशीन तयार केलं आहे. हे बघा, असं फवारतं ते. इकडे रोटावेटर ठेवली आहे, इथून तुम्ही याची बुकिंग करू शकतात. इकडे सुंदर असे झाडं विकण्यासाठी आहे. ही टारली तुम्ही मुसळगाव येथून बनवू शकतात, साई कृपा टेलर्स या नंबरवर संपर्क करून. हे बघू शकतात, शेतकऱ्यांसाठी काही वाहतुकीसाठी चिखला गाळात हे मशीन चालतं.
पाण्याची टाकी न्यायची असेल, खताच्या गोण्या न्यायच्या असेल तर हे मशीन तुम्हाला कामं येऊ शकतात. इथं ट्रॅक्टर पण आहे, तुम्हाला हे ट्रॅक्टरची संपूर्ण माहिती देईल. हे शेतीसाठी ड्रीप बीप याची संपूर्ण माहिती देशाल. हे तुम्ही असा कोंबड्यांचा फार्म बनवू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आयशर कंपनीचा ट्रॅक्टर आहे. इथून तुम्ही याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. हे सुंदर असे झाडं विकण्यासाठी कृषी प्रदर्शनामध्ये आले आहे. झाडं व झाडाच्या कुंड्या बघू शकता. ते आंब्याचे पण झाडं आहे इथं, शोचे आंब्याचे व गुलाबाचे झाडं आहे. तर सुंदर अशा शोचे झाडं आहे जे आपल्या तुम्ही घरात लावू शकतात कुंड्यांमध्ये. इकडं टमाट्याचे व मिरचीचे बियाणे आहे सॅम्पलसाठी. हे बघू शकता ते कांद्याचं बी, अशा प्रकारचे कांदे येऊ शकतात या बियाला. हे बघा त्यांच्या फार्म कंपनीचे नाव. इथं गायींचे खाद्यपदार्थ मिळू शकतात. खूप सारे शेतकरी कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आले आहे. बघू शकतात इथं शेतीसाठी बी बियाणे विकण्यासाठी आहे. सर्व शेतीसाठी उपयोगी पडणारे संपूर्ण साहित्य तुम्हाला कृषी प्रदर्शनमधून भेटून जाईल. हे तुम्हाला औषधांची माहिती देऊ शकतात, शेतीसाठी उपयोगी पडणारे. खूप सारे शेतकरी कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आलेले आहे. हे मिनी, ज्यांचे कमी शेत आहे त्यांच्यासाठी हा मिनी ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर सगळे पण कामं करतो. मिनी ट्रॅक्टर आहे हा छोटा. ज्यांचे क्षेत्र कमी आहे त्यांना हा ट्रॅक्टर उपयोगी पडू शकतो. हे बघू शकता तुम्ही विजेचा यूज कसा करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.